श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर college of physiotherapy,
pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता.
एक मिनिट.
तहसीलदार साहेबांचं आगमन झालेलं आहे. साहेब मध्ये आल्यानंतर सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं त्यांचं. मध्ये स्वागत करावं. त्यासोबतच आपल्या सरपंच
Thank you. Thank you, sir. Thank you, sir.
यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वांनाच माहिती आहे. प्रत्येक ठिकाणी फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. त्याच अनुषंगाने SOS Balgram Latur कुटुंब सक्षमीकरण कार्यक्रम, सेवा आधार संस्था लातूर आणि
या योजनेची सुरुवात 1 जुलैपासून झाली, परंतु या गेल्या 4-5 दिवसामध्ये शासन स्तरावर अतोनात प्रयत्न करून अर्ज स्वीकारण्याचं काम ज्या त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु आम्हाला काही सोशल मीडियामधून पाहायला मिळालं की प्रशासनावर खूप लोड येतोय, भार पडतोय. म्हणून आम्ही एक विनंती केली की प्रशासनाचा थोडासा भार आपण पण कमी करावा.
ग्रामपंचायतीशी चर्चा झाली आणि ते सेवाधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था एक अतिशय साहेब या संस्थेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. या संस्थेचं कौतुक का करावं, तर जे लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे बेवारस प्रेत असतात त्या बेवारस प्रेतावर मोफत अंत्यविधी करण्याचं काम ही सेवाधार सेवाभावी संस्था करते. आजपर्यंत गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये 1000 हिंदू संस्कृती पद्धतीनं बेवारस प्रेतावर अंत्यसंस्कार केलेला आहे या संस्थेनं आणि मुस्लिम लिंगायत धर्माच्या आणि ख्रिश्चन धर्माच्या जवळजवळ 616 प्रेतावर अंत्यसंस्कार केलेले आहेत. आणि अशा अनेक विविध कामामध्ये सेवाधार सेवाभावी संस्था हे हिरिरीनं भाग घेते, म्हणून त्यांना एक आमचे विजय पोद्दार आहेत, त्यांना विनंती केली की बाबा आमच्या गावामध्ये असा एक प्रोग्राम लावायचा तर आपण पण थोडंसं सहकार्य करावं. आणि आमच्या महाराणा प्रतापनगरमध्ये SOS बालग्रामचं जे काही कुटुंब सक्षमीकरण कार्यक्रम चालतो त्यांना पण आम्ही विनंती केली की तुम्ही पण या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा. पात्र महिला आहेत त्या महिलांना 1 रुपयाही खर्च न
आणि मग खरंच एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या लोकांना या योजनेचा लाभ मिळवून देणं हे केवळ शासनासाठी अशक्यप्राय होऊन गेलं, अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं. आणि मग म्हणूनच लगेच दुसऱ्या दिवशी योजनेच्या ज्या काही अटी शर्तीमुळे ही गोंधळ निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये शासनानं शिथिलता आणायला सुरुवात केली. मग प्रत्येकालाच म्हणजे समजा आता डोमिसाईल आवश्यकच आहे का, तर त्याला पर्यायी काय काय कागदपत्र लागतील हे सुद्धा दुसऱ्या दिवशी शासनाने सांगितले. रहिवासीच असलं पाहिजे का, तर त्याला पर्यायी कागदपत्र दुसऱ्या दिवशी सांगितले. उत्पन्नाचं प्रमाणपत्र प्रत्येकालाच आवश्यक आहे का, तर मग त्याला पर्यायी काही कागदपत्र लगेच सुधारणामध्ये आले. म्हणजे आता उदाहरण, प्रत्येकालाच उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळं आणि पांढरा आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना काही उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढत बसायची गरज नाही. त्याचे ते दोन कार्ड जर त्यांनी दाखवले तर तुम्ही त्या योजनेमध्ये पात्र आहात. असे काही बदल लगेच दुसऱ्या दिवशी योजनेमध्ये करण्यात आले. परत वेब पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला अर्ज करायचे होते, तर मग त्याची कमतरता किंवा त्या यंत्रणेवर लोड येईल म्हणून एक मोबाईल ऍप्लिकेशन सुद्धा बनवायला सुरुवात झाली. बनलंय का? हा, बनलंय ते. म्हणजे आता मोबाईलच्या माध्यमातून देखील आपण ह्या अर्जाचा सादर करू शकतो. म्हणजे ह्या एवढ्या फास्ट, एवढा प्रतिसाद बघितल्यानंतर लगेच चेंजेस सुद्धा शासनाने केलेले आहेत. आपण सर्वांनी स्वतःचीही दिशाभूल न होऊ देता अगदी जाणीवपूर्वक हे अर्ज सादर करणं अपेक्षित आहे. शासनाचा हेतू खूप उदात्त आहे, म्हणजे महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य अबाधित राहावं या उदात्त हेतून शासनाने ही योजना आणलेली आहे. कसं विचारत नाही, तसंच घरामध्ये आहे. मग घरातल्या एका कर्त्या माणसाकडूनच काही आपल्या खर्चासाठी पैशाची अपेक्षा ठेवून महिला राहतात. त्यांच्या ज्या काही पायाभूत गरजा आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होतं.
औषध गोळ्यासाठी दुर्लक्ष होतं, खाण्यापिण्यासाठी दुर्लक्ष होतं, आहाराकडे दुर्लक्ष होतं, पोषणाकडे दुर्लक्ष होतं, आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. ह्या सगळ्या
मार्गदर्शन करावं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण प्रत्येक मनातल्या शंकेचं उत्तर देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. कारण ही योजना 28 जूनला डिक्लेअर झाली, जाहीर झाली आणि लगेच त्याच दिवशी शासन निर्णय निघाला. आता शासन निर्णय इतका तात्काळ निघाला म्हणजेच, आणि सगळ्यात जर जागरूक या जगात किंवा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात किंवा आपल्या लातूरमध्ये कोणी असेल तर ते कोण असते सगळ्यात जागरूक? महिला असतात, बरोबर आहे का? कारण पुरुष वर्ग हा तुमच्या इतका जागरूक नसतो. आणि लगेच काय झालं, 29 तारखेला जर बघितलं, माझी अपेक्षा काय होती तहसीलला की जास्तीत जास्त एक 400, 500, 1000 पर्यंत महिला येतील. आम्ही असं एक नियोजन केलं की 2000 महिला येतील असं मी नियोजन केलं आणि सगळं आमचं नियोजन कोलमडून गेलं. पहिल्या दिवशी साधारणतः 6,000 ते 7,000 महिला तहसीलला आल्या आणि मग स्वतः तहसीलदारला गाड्यांची तिथं लाईन लावणं, पार्किंगची व्यवस्था करणं, महिलांना मार्गदर्शन करणं आणि मग जाधव साहेबांच्या मनात ज्या शंका कुशंका होत्या त्या शंका कुशंकांचं निराकरण करणं, एवढं काम माझं 29 आणि 30ला 2 दिवस मी तेच काम केलं. मग आमच्या मनात प्रश्न पडला की दररोज जर इथं 5,000 6,000 महिला इथे येत असतील आणि ह्या 6,000 महिलांना तोंड कसं द्यायचं? मग जिल्हाधिकारी महोदया एकदम अचानक तहसीलमध्ये आल्या, कारण त्या सुद्धा एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधल्याच एक महिला आहे, म्हणून त्या आल्या आणि अचानक त्यांनी बघितलं चित्र आणि चित्र बघितल्यास मॅडमने आम्हाला काही सूचना केल्या आणि सूचना केल्यानंतर या योजनेमध्ये पहिल्या 2 दिवसात जे काही अडचणी येत होत्या आम्ही शासनाला फीडबॅक दिले आणि फीडबॅक दिल्यानंतर लगेच 30 तारखेला याचं सुलभीकरण करण्यात आलं. म्हणजे योजना अत्यंत सोप्या प्रकारे करण्यात आली आणि सोप्या प्रमाणात करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी मी काय केलं होतं, तहसीलला एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक मदत कक्ष मी निर्माण केला होता. कारण येणाऱ्या 100% ह्या ज्या महिला आहेत ह्या काही शिक्षितच असतील असं नाही, सगळ्यांनाच या योजनेचं ज्ञान असेल असे नाही. म्हणून माझ्या ठिकाणी मी काय केलं, सीडीपीओच्या 2 सुपरवायझर्स आणि माझे 2 मंडळ अधिकारी ज्यांना या योजनेचं पूर्ण ज्ञान आहे, जे या पूर्ण योजनेशी अवगत आहेत, अशा 2 लोकांना मी काय केलं, त्या ठिकाणी दिवसभर ड्युटी लावून टाकली. आणि मग दिवसभर येणाऱ्या महिलांना आम्ही सांगितलं की योजना कशी आहे.
मग जसं जसं महिलांना कळायला लागलं की योजना कशी आहे, मग दलाल कमी झाले. दलालावर मी एक दोन गुन्हे पण दाखल केले. आणि मग दलालांना हळूहळू काय केलं, मधल्या इंटेरियरला मी 5 पोलीस ठेवले होते आणि बाहेर मी 2 पोलीस ठेवले होते, कारण दिसला दलाल की मध्ये गेला, कारण दलालापासून ह्या महिला मुक्त झाल्या पाहिजे, कारण यांचं शोषण हे थांबलं पाहिजे, आर्थिक शोषण हे परवडणार नाही. कारण या महिलांना आपल्याला काय करायचंय, आर्थिक उदात्तीकरण करायचंय, यांना आर्थिक सक्षम करायचंय. कारण सगळ्याच महिलांचे नवरे आमच्यासारखे चांगले असतील असं नाही, जाधव साहेबासारखे चांगले असतील असं नाही, किंवा बीडीओ साहेबासारखे चांगले असतील असं नाही. कारण बऱ्याच महिलांना आपल्या पायावर उभा टाकण्यासाठी ही एक योजना आहे. आपलं घर एकदम सक्षमपणे चाललं पाहिजे म्हणून ही योजना आहे. मग ही योजना जर तुमच्यापर्यंत व्यवस्थित जर नाही पोहोचली तर ही योजना सक्षमपणे राबवली जाणार नाही. म्हणून आज खरं तर पहिला मेळावा आपण तालुक्यात या ठिकाणी घेतोय, यासाठी तुमच्या सगळ्यांचं SOS असेल, सरपंच असतील या ठिकाणचे, महाराणा प्रतापनगरचे बाकी संयोजक असतील आणि जाधव साहेब असतील, यांचं मी कौतुक करतो. आता ही योजना कशी आहे मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. तुमच्या मनात बरेच प्रश्न आहेत. अंगणवाडी ताईंना ही योजना पूर्ण कळली पाहिजे. जोपर्यंत ही योजना तुम्हाला कळत नाही तोपर्यंत येणाऱ्या महिला भगिनी आमच्या ज्या आहेत त्या कुणाकडे येणार आहेत? तुमच्याकडे येणार आहेत. आणि तुमच्याकडे आल्यानंतर त्या प्रत्येक प्रश्नाचं निराकरण, त्या समस्येचं निराकरण करण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही म्हणत असाल की आलं की सगळे आमच्यावरच येऊन पडतंय, ही एक संधी आहे तुम्हाला, बरोबर आहे का? या तुमच्या महिला भगिनींना उदात्त करण्यासाठी, यांचं सक्षमीकरण करण्यासाठी एक तुम्हाला काय आहे, संधी आहे. तुम्ही कोरोनासारख्या काळामध्ये एवढं चांगलं काम केलेलं आहे, तर ही 70 ते 80 हजार लाभार्थी माझ्याकडे मी निवडलेले आहेत. आणि मुरुड आणि आपलं हा जो लातूरचा पेरीफेरीचा भाग आहे याच्यामध्ये साधारणतः आमच्याकडे 70 ते 80 हजार, म्हणजे माझ्या हिशोबानं एक 1.5 लाख महिला या योजनेमध्ये कमीत कमी मी सांगतो तुम्हाला ह्या योजनेमध्ये आम्हाला आल्या पाहिजेत. आता याच्यामध्ये या महिलेचं जे वय आहे हे 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत या कोणत्याही महिलेला ही योजना लागू आहे. आता तुम्ही म्हणत असाल कोणत्याही महिलेला म्हणजे काय, ह्याची व्याख्या काय आहे नेमकी? तर याच्यामध्ये ज्या महिला विवाहित असतील, विधवा असतील, विभक्त असतील आणि अविवाहित असतील अशा लोकांसाठी ही योजना राबवलेली आहे. आता परत तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की एका घरामध्ये किती महिलांना तुम्ही लाभ देणार, एका घरामध्ये जास्त अविवाहित असतील यांना तुम्ही काय करणार, जास्त विवाहित असतील यांना तुम्ही काय करणार? कारण महिला इतके प्रश्न कोणालाच पडत नसतात, म्हणून सगळ्यात जास्त जो प्रश्न असतात हे महिलांच्या मनात असतात आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं निराकरण आज मी या ठिकाणी करणार आहे. आता याच्यामध्ये शासनानं काय केलंय, अलीकडचे जर कुटुंब बघितले हे लहान कुटुंब पद्धती आपल्याकडे झालेली आहे, म्हणून एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त विवाहित महिला किती असतील, एक असेल किंवा दोन असेल. पहिल्यासारखं राहिलं नाही, सासू सासरे एकदम 2-4 सुना वगैरे एकदम असं मोठं कुटुंब. अलीकडे आपण सुनांना सुना सासूला सांभाळत नाही आणि सासू सुनेला सांभाळत नाही. खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे का खोटं आहे? 20-20 लोक असे जाधव साहेब. आता कुटुंबामध्ये 4, 5, 6, 7 फार झालं मॅक्स, याच्यापेक्षा जास्त कुटुंबामध्ये व्यक्तीची संख्या नाही. म्हणजे त्या कुटुंबामध्ये साधारणपणे एक किंवा दोन विवाहित महिला असण्याची शक्यता आहे, जर त्या दोन भावाचं चांगलं जमत असेल तर, नाहीतर एकच महिला. मुली असतील ज्यांचं वय 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे, ज्या कॉलेजला मुली असतील. अलीकडे जर बघितलं तर लग्नाचं प्रमाण जे आहे किंवा लग्नाचं जे आपलं वर्ष आहे, पूर्वी काय असायचं, 16 वर्षाला लग्न करायचे, 18 वर्षाला लग्न करायचे, 20 वर्षाला तर बाप म्हणायचा नको रे बाबा ही घरी ते मुलगी ठेवायचे. आता काय झालंय, हेच प्रमाण मुली सक्षम झाल्यामुळं मुली काय करतायत, शिकतायत, मुली मोठ्या संशोधनाकडे वळतायत, म्हणून मुलींचं लग्नाचं जे वय आहे हळूहळू वाढत गेलंय. कुणाचं 26 वर्ष असेल, कुणाचं 28 वर्ष असेल, कुणाचं 30 वर्ष असेल. म्हणून त्या बहिणा सुद्धा आमच्या या योजनेत आम्हाला समाविष्ट करायच्या. म्हणजे जर त्या कुटुंबामध्ये 1, 2, 3 मुली, साधारणतः एखादीच मुलगी आहे, मुलीचं प्रमाण एवढं कमी झालंय, त्या कुटुंबामध्ये एखादी मुलगी कसं आहे 21 वर्षाच्या पुढची त्या कुटुंबात आहे, त्या अविवाहित मुलीला सुद्धा आपण या योजनेचा लाभ देणार आहोत. म्हणजे 2 विवाहित महिलापर्यंत आणि 1 अविवाहित महिला. आता समजा जाधव साहेब एखाद्या कुटुंबामध्ये 2 अविवाहित महिला असतील, मुली असतील, मग तुम्ही म्हणाल कोणत्या मुलीला लाभ द्यायचा, त्या दोघीचं भांडण कमी करायचे का? तर तिथं काय करायचंय, वडिलांनी ठरवायचंय की कोणती मुलगी सक्षम बनली पाहिजे. शक्यतो मोठ्या मुलीला याचा लाभ द्या, कारण छोटी मुलगी अजून शिकत शिकत पुढे जाणार आहे आणि ज्यावेळेस मोठ्या मुलीचं लग्न होणार आहे त्यावेळेस ती नवऱ्याकडे जाणार आहे, त्यावेळेस तिला लाभ कंटिन्यू मिळणार आहे. म्हणजे ज्यावेळेस ती मुलगी लग्न होऊन दुसरीकडे जाईल त्यावेळेस आपोआप दुसऱ्या मुलाला लाभ मिळणार. म्हणजे सगळं कुटुंब आपल्याला या योजनेमध्ये कव्हर करायचं. आता हा झाला वयाचा प्रश्न. त्याच्यामध्ये वयानंतर दुसरा प्रश्न की कोणते कागदपत्र लागतात, कोणते डॉक्युमेंट लागतात. मग तुमची एकदम सैरावैरा पळापळ सुरू झाली. कोणी तहसीलमध्ये जा, कोणी ग्रामपंचायतमध्ये जा, कोणी बीडीओ ऑफिसमध्ये जा, कोणी सीडीपी ऑफिसमध्ये जा, अंगणवाडी ताई काय सापडत नाहीत, इकडं जा तिकडं जा, मग तुमचे तारांबळ उडायला लागले. परंतु याच्यामध्ये अत्यंत सरळीकरण, सुलभीकरण, एकदम सोप्या डॉक्युमेंट हे तुम्हाला लागणार आहे. आता उत्पन्नासाठी तुम्हाला काय जोडायचंय, तुमचं पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी जे काय रेशन कार्ड तुमच्याकडे असेल त्याची झेरॉक्स तुम्हाला जोडायची आहे. आता मला सांगा, इथं उपस्थित आता जवळजवळ बऱ्याच महिला आहेत, सगळ्या महिलाकडे माझ्या मते तरी कुणाकडे केसरी रेशन कार्ड असणार आहे किंवा कुणाकडे पिवळं रेशन कार्ड असणार आहे. याच्यामध्ये खरं सांगा मला आता, ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड किंवा पिवळं रेशन कार्ड नसलेल्या महिलांनी हात वर करा बरं जरा. बघा, जाधव साहेब फक्त 3 महिला आहेत.
सांगू आपण चर्चा करू त्याच्यावर पण. 10 रुपयात ई केवायसी केली जाते आणि तुम्ही काय करायचंय, तुमचं आधार कार्ड त्या बँक खात्याशी जोडून घ्यायचंय. का जोडून घ्यायचंय? तर आम्ही तुमचं हे सगळं तपासणार आहोत की आधार कार्ड बरोबर आहे का, बँक खातं बरोबर आहे का. तर एखादं काय होईल, नवरा बँक खातं नवऱ्याचं आणि आधार कार्ड बायकोचं, असं जर केलं काय होईल, त्या पैसे कुठे जातील, त्या नवऱ्या.
Jadhav Saheb, thank you.
साहेब आणि BDO साहेब आणि तांदळे साहेब यांनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे की आपल्याला किती सहकार्य त्यांनी करणार आहेत. खरंच ते ऐकून आम्हाला खूप आनंद वाटला. तर आपण एक दिवसामध्ये राशन कार्ड करून देतो अशी एवढी चांगली आपल्याला आधार देणारे माणसं आज या ठिकाणी आपल्याला आले आहेत. म्हणून आपण सर्व कागदपत्र जे असतील ते व्यवस्थित घेऊन, जे कागदपत्र तुमच्याकडे नसतील ते तांदळे साहेबांनी आता सांगितले की आपण ते कागदपत्र घेऊन या आणि तुम्हाला आम्ही नसलेले कागदपत्र उपलब्ध करून देतो.
सर, आजचा कार्यक्रम आहे, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नमस्कार. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 28 जून पासून आपण या ठिकाणी शासन निर्णयान्वये आपण राबवत आहोत आणि आज लातूर तालुक्यामध्ये महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठी एक जनजागरण आणि त्यांना सेवा मिळाव्या म्हणून आज महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत आणि SOS यांच्या संयुक्त विद्यमानं आज हा पहिला मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे.
आवाज.
या मेळाव्यामध्ये खूप महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मी त्यांचं स्वागत करतो आणि आज महिलांना या योजनेची जी काही यांच्या या ठिकाणी आपण फॉर्म भरून घेणार आहोत आणि ज्यांच्याकडं काही अडचणी असतील त्यांनी या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरून द्यायचे आहेत आणि ऑफलाईन फॉर्म सुद्धा आपण या ठिकाणी अंगणवाडी ताई यांच्या आहेत त्यांच्या मार्फत आपण या ठिकाणी ऑनलाईन करणार आहोत. मी परत एकदा सर्व महिलांना विनंती करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात आपण लाभ घ्यावा आणि यामध्ये काही अडचणी असतील तर मी असेल, स्वतः तहसीलदार आणि स्वतः या ठिकाणी गट विकास अधिकारी साहेब आहेत यांच्याकडून आपण पूर्णपणे आम्हाला फोन करून त्या आम्ही अडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही तयार आहोत.
या योजनेच्या अनुषंगाने जाणीवजागृती करण्यासाठी तसेच महिलांच्या शंकाचं समाधान करण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
मोठ्या प्रमाणावर जवळपास 400 ते 500 महिला या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि महिलांना या ठिकाणी योजनेच्या सविस्तर मार्गदर्शन तर केलेलंच आहे, परंतु त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत या योजनेसाठीच्या, त्या देखील ऐकून घेऊन त्यांच्यावर माननीय तहसीलदार सरांनी स्वतः त्यांना उत्तर दिलेलं आहे. काही कागदपत्र नसतील तर ते कागदपत्र देखील लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आजचं जे हे शिबिर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलेलं आहे.
वाड्यामध्ये.
केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आपले तहसीलदार तांदळे साहेब आणि BDO Bhalke साहेब, आमच्या गावचे जिल्हा परिषद सदस्य सुभाष जाधव व बरेच अजून आमचे सगळे सन्माननीय सदस्य वगैरे. आमचा हा उद्देश होता की तहसीलमध्ये खूप गर्दी, ह्या योजनेसाठी काही महिला गेल्या पण खूप गर्दी होती आणि गर्दी अशी होती की प्रचंड असं बायका जाऊन वापस आल्या आणि बायकांनी व्यथा मांडली आमच्यासमोर की ही योजना आहे, आता आपण काय करायचं मॅडम. मग आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतला. जाधव साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ठरवलं की जाधव साहेब आपण काहीतरी करायला पाहिजे. मग सेवाभावी निराधार संस्था एक आहे आमची इथं, त्या संस्थेची काही टीम, अशा स्वयंसहाय्यिका आणि अंगणवाडी ताई, इतर सर्वजण आम्ही सगळे मिळून या ठिकाणी हा कार्यक्रम घ्यावं असं म्हणून हा एक सुंदर असा पद्धतीचा कार्यक्रम घेतला आहे. आणि प्रत्येक महिलेला तहसीलदार साहेबांनी समजावून सांगावं अशी आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केली आणि त्यांनी अगदी सुंदर अशा चांगल्या शब्दामध्ये महिलांना समजून सांगितलं कागदपत्र काय काय लागतात. खरंच हा कार्यक्रम एवढा छान असा होईल असा खरं वाटलं नव्हतं, पण सगळ्यांच्या मार्गदर्शनानं हा कार्यक्रम अगदी उत्कृष्ट झाला आणि जेवढं होईल तितकं आम्ही एक एक महिला घरातून काढून त्यांना योजनेचा लाभ देणार आहोत.
मला सांगा जाधव साहेब, जाधव साहेब म्हणलं की काहीतरी वेगळं पण असतं. मी आत्तापर्यंत बऱ्याच बातम्या केल्या, ते ही वेगवेगळे आहे. सामाजिक कार्य असेल, अनेक वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम घेता तुम्ही आणि आजचाही कार्यक्रम वेगळा आहे. काय सांगू शकाल या कार्यक्रमाबद्दल आपण?
आज या ठिकाणी SOS Balgram Latur आणि सेवाधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व ग्रामपंचायत कार्यालय महाराणा प्रताप नगर यांच्या संयुक्त विद्यमानं आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली आहे, त्या योजनेचं जे काही अर्ज भरण्याची प्रोसेस आहे ते तहसील कार्यालय या महाई सेवा अशा ठिकाणी आहे आणि तहसीलमध्ये किंवा महाई सेवामध्ये अनेक प्रकारची गर्दी होत असल्यामुळे काही दलालांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची लूट होते असं समजल्यामुळं आम्ही या तीन संस्थांना एकत्र करून मी विनंती केली की बाबा या सर्वसामान्य आपल्या नागरिकांना मोफत सुविधा मिळाली पाहिजे, या लोकांना एक रुपयाही न खर्च करता या योजनेचा लाभ देण्याचं आपण काम करू म्हटल्यानंतर या तिन्ही संस्था एकत्र येऊन हे आज कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय तहसीलदार सौदागरजी तांदळे साहेब आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तुकारामजी भालके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटक म्हणून त्यांनी आले होते आणि सरपंच मॅडमच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. आणि आजपासून 8 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी मोफतपणे सर्वसामान्य माणसाचे अर्ज भरून सबमिट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून काही लोकांचा गैरसमज पसरवत आहेत की पैसे लागतात, हे लागतात, इथं काही लागत नाही. जर कोणी पैसे मागत असेल तर आम्ही तहसीलदारांचा नंबर देऊ, गटविकास अधिकाऱ्याचा देऊ, आमचे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, माझा पण नंबर देऊ लोकांना, त्यांना तत्काळ आमच्या नंबरवर फोन करावा, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. धन्यवाद.
आज महाराणा प्रताप नगर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भात एक कॅम्प लावण्यात आलेला होता की लोकांना या योजनेसाठी काय कागदपत्र लागतात आणि कुठे जावे लागते या संदर्भात माननीय तहसीलदार साहेब, माननीय गट विकास अधिकारी साहेब, या गावचे सरपंच संगीताताई पतंगे व जाधव साहेब, तसेच SOS व सेवाधार या संस्थेमार्फत कार्यक्रम लोकांना मार्गदर्शन करण्यात आले व येथे 4 दिवस ते 5 दिवस कॅम्प असल्यामुळं लोकांची, महाराणा प्रतापनगरच्या लोकांची येथे सोय होणार आहे. याबद्दल एवढंच बोलतो आणि थांबतो.